हॅलो, यंदाही आम्ही पावसाळ्यात आमच्या मामाच्या गावाला गेलो होतो. आमचं मामाचं गाव आडोशी आणि हा आमच्या अंगणामध्ये असलेला मोठा Waterfall किती सुंदर आहे ना. हा आहे जय, आम्हा कझन्समधला सगळ्यात जास्त मस्तीखोर. हा आल्या आल्या त्या पाण्यात बसला आणि घसरगुंडी खेळायला लागला. पाणी इतकं थंड होतं की जणू असं वाटत होतं की बर्फाच्या Waterfall मध्ये आलो आहे. पण हा बघा कसा मस्त खेळतोय त्या पाण्यात. इतकं सुंदर वातावरण होतं ना की माझी पण इच्छा होती त्या पाण्यात बसायची, पण ते इतकं गार होतं की हिंमतच नाही झाली. इकडे ह्या दोघांना पण थंडी वाजत होती आणि तिकडून जय त्यांच्यावर पाणी उडवत होता. आणि ह्याची मस्ती तर काही थांबे ना आणि त्यांना थंडी वाजायची थांबे ना. त्यांना पण इच्छा होती त्याच्यासोबत खेळायची, पण थंडी वाजत होती. शेवटी त्यांनी पण हिंमत केली आणि त्या घसरगुंडी खेळायला लागले. विक्रांत पहिले घाबरला, पण नंतर तो पण काही गप्प नाही बसला. इतकी मज्जा केली त्यांनी. आणि ह्यांचे व्हिडिओग्राफर म्हणून मी आली होती. व्हिडिओ काढता काढता मी जी धपकन पडली की मी पण भिजलीच होती, म्हणून मी पण पाण्यात बसली. विक्रांतला त्या पाण्यात प गेल्यानंतर जी थंडी वाजेल याचा विचार करून भीती वाटत होती. शेवटी मामाचा हात पकडून त्याला आणला मी खाली आणि नंतर तो आणि जय फुल ऑन मस्ती. आणि मामा पण त्यांना जॉईन झाला आणि मी इकडे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करत होते. जय तर काय बाबा फुल मस्ती मोडमध्ये होता. आणि वातावरण इतकं सुंदर होतं की काय सांगू. हा बघा आता ह्याला हिंमत आली होती, त्याच्यामुळे हा दोन तीन राऊंड तर यांनी मस्तच मारले त्याच्यामध्ये. नंतर आला होता परी मॅडमचा नंबर. परी मॅडमनी पण मस्त मज्जा करून घेतली. खरं तर पावसाळ्यात इथे पोलीस असतात आणि अलाउड नसतं, पण आम्ही जवळजवळ पावसाळा संपायच्या टाईमला गेलो होतो, त्यामुळे पोलीस होते पण त्यांनी अडवलं नाही. पाणी बघा ना किती स्वच्छ आहे आणि वातावरण किती सुंदर आहे. उफ, परत जायची इच्छा होती. आणि हे बघा इकडे जयची मस्ती, परत त्यांना त्रास देऊन पाणी उडवत होता त्यांच्यावर. आणि नंतर तिथे आलेली काही मुलं आणि मामा आम्हाला उड्या मारून दाखवत होते, थोडा थ्रिल म्हणून.
कारण हे त्यांनी लहानपणी केलं आहे, आम्ही नाही करत, कारण ऑफकोर्स भीती आणि आमचे पेरेंट्स आम्हाला करून देत नाहीत. जयलासुद्धा असं काहीतरी करायचं होतं, म्हणून आम्ही जयला एक टास्क दिला की जो सगळ्यात जास्त वेळ शांत बसेल त्याला प्राईज. म्हणून म्हणून तो मेडिटेशन करायला लागला होता. हे आमचे काही फोटोज. भेटूयात पुढच्या Vlog मध्ये. बाय.